ladki bahin yojana या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा ज्या लाभार्थ्यांचे जे कॉमन प्रश्न आहेत की आमची पडताळणी झाली नाही, काही ठिकाणी पडताळणी झाली आहे, मग तशा लाभार्थ्यांना लाभ मिळणार का, ज्यांना आता जुलैचा हप्ता आला नाही त्यांना लाभ मिळणार का, किंवा एकत्रित जे आहेत मागचे जून आणि जुलैचे एकत्रित या ऑगस्टच्या हप्त्यासोबत पैसे मिळणार का, सोबत हा हप्ता कुणाकुणाला मिळणार, अगदी कमी शब्दामध्ये मी पटपट पटपट तुमच्या प्रश्नांची उत्तरे देणार आहे. मग आता पहिल्यांदा तर आपण बघूयात बघा कुणाला हा हप्ता मिळणार आहे. तर त्याचं साधं सिंपल एक उत्तर तुम्हाला क्लिअर करायच्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा, काही ठिकाणी जे आहे सर्वे केल्या जात नाही आहे, पण मात्र अशी काळजी करू नका की सर्वे होणारच नाही, सर्वे म्हणजेच पडताळणी होणार आहे, हा मुद्दा पहिल्यांदा क्लिअर करा. परंतु एक लक्षात ठेवा, जिथे पडताळणी झालेली आहे, जिथे पडताळणी झालेली आहे म्हणजे पडताळणी पूर्ण झाली आहे, काही ठिकाणी पडताळणी झालेली आहे, तर अशांच्या याद्या ह्या महिला बालविकास विभागाला पाठवण्यात येत आहेत. अशा लाभार्थ्यांना यावेळचा ऑगस्टचा 14वा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. पण असे प्रचंड लाभार्थी आहेत ज्यांना जून जुलैच्या कारणामध्ये जून जुलैचा हप्ता जो आहे काही कारणामुळे जो आहे त्यांना जो आहे होल्ड करण्यात आलेला आहे. तर अशा लाभार्थ्यांचा जर त्यांची पडताळणी झाली नसेल तर त्यांची पडताळणी केल्याच्या नंतरच त्यांना लाभ मिळणार आहे, म्हणजे ऑगस्टचा महिना कोणता 14वा हप्ता. ही बाब तुम्ही लक्षात ठेवायची, गोंधळ नाही झाला पाहिजे या दोन्हीमध्ये. आणि तुम्हाला माहीत आहे की जी काही पडताळणी आहे अगदी संथ गतीने चालली आहे, गोगलगाईसारखी हळूहळू हळूहळू स्पीडनं पडताळणी होत नाही. काही ठिकाणी अंगणवाडी ताई प्रतिसाद देत नाहीत, तर काही काही ठिकाणी सरकारने त्यांच्यावर जे आहे बोजा जो टाकला आहे या कामाचा, तर तिथे तुम्हाला माहिती आहे की कोण लाभ घेणार याच्यामध्ये पण खूप मोठं जे आहे तारंबळ उडते आहे. त्यामुळे पण जे आहे अंगणवाडी ताई याची जबाबदारी कुठे कुठे घेताना दिसत नाही, मात्र सर्वे होणार हे मी तुम्हाला सांगायला आहे. अच्छा, काही अशा पण लाडक्या बहिणी आहेत ज्या की मुंबई या जिल्ह्यामधून आहेत, काही काही किंवा वेगवेगळ्या मोठ्या जिल्ह्यांमधून आहेत, तर त्यांना असं वाटतं की आमच्या इकडे अशी पडताळणी चालू झाली नाही, मग आमच्या फॉर्मचं काय होणार, आमच्या रेशन कार्डवर 2 लाभार्थी लाभ घेत आहेत किंवा 2पेक्षा अधिक आहेत, मग आम्ही कुणाकडे जायचं आहे, तर बाल विकास अधिकारीकडे जा किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे जा किंवा अंगणवाडी ताई आज ना उद्या तुमच्या तिथे पण पडताळणी करतील किंवा तुम्ही स्वतः त्यांना जे आहे संपर्क साधण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, याच महिन्यामध्ये पडताळणी, जर तुम्ही असं म्हणाल की याच महिन्यामध्ये पडताळणी होईल का पूर्णपणे, आता काहींची झाली, मी तुम्हाला सांगितलं ऑलरेडी, मी तुम्हाला ही अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून देतो आहे, परंतु काहींची पडताळणी याच महिन्यामध्ये कंप्लीट होण्याची शक्यता फार कमी वाटते मला, कारण की याला 15 दिवसाची जे काही त्यांनी हे ठरवली होती म्हणजे डेडलाईन, तर ती पुढे जाताना दिसते आहे, कारण की 15 दिवसामध्ये शक्यच नाही. बऱ्याचशा ठिकाणी सर्वेच चालू झाला नाही तर कसं काय होणार ते. त्यामुळे पहिल्यांदा तुमची सर्वे जर पडताळणी झाली असेल तर तुम्हाला लाभ मिळेल बघा.
काही ठिकाणी ज्यांची पडताळणी झाली नाही त्यांची पडताळणी होईल. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा, ज्यांना जुलैचा 13वा हप्ता आलेला आहे त्यांना ऑब्व्हियसली यावेळेचा 14वा ऑगस्टचा हप्ता येईल. त्यामुळे ही बाब तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे 13वा हप्ता तुम्हाला आलेला पाहिजे. त्याहीपेक्षा आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ज्यांच्या कुटुंबामध्ये एका रेशन कार्डवर दोन लाभार्थी लाभ घेत आहेत, सध्याच्या नियमानुसार एक अविवाहित आणि एक विवाहित अशा जर असतील, म्हणजे दोन लाभार्थी किंवा एका ठिकाणी फक्त त्या रेशन कार्डवर एकच लाभार्थी लाभ घेत असेल, मग तर काही चिंता करायची गरजच नाही. पण हा नियम तर सरकारने बदलायलाच पाहिजे, या नियमाला कोणीही समर्थन करत नाही सध्या. तर अशा पद्धतीने हे जर असेल, म्हणजे पात्र आता सध्याच्या नियमानुसार असा जर लाभ घेत असाल तरी देखील तुम्हाला 14वा हप्ता येण्याची शक्यता ही दाट आहे. सोबत तुम्हाला एक मुद्दा इथे या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय, प्रचंड लाडक्या बहिणींना माहिती नाही, जूनपासून आणि जुलैपासून जर तुमचा लाभ बंद झाला असेल, खास करून जूनपासून, तर त्याला सर्वात महत्त्वाचं कारण हे रेशन कार्ड आहे. रेशन कार्डवर लाभार्थ्यांची संख्या जास्त असणे हे एक कारण आहे. आता या व्यतिरिक्त पण अशा काही लाभार्थी आहेत की ज्यांचे संपूर्ण म्हणजे सर्व गोष्टी ओके आहेत तरीही त्यांना लाभ येत नाहीत. तर अशा लाभार्थ्यांनी तुमच्या फॉर्मचे तुम्ही स्टेटस चेक करा आणि रिमार्क्समध्ये काय लिहिलेलं आहे ते जे आहे तुम्ही वाचा आणि मला कमेंट्समध्ये तुम्ही सांगा, जेणेकरून मी तुम्हाला योग्य ते त्याला उत्तर देऊ शकलो पाहिजे आणि तुम्हाला त्यानुसार पुढे काय करायचं हे समजलं पाहिजे. तुर्तास जून आणि जुलैचा हप्ता आलेला पाहिजे, खास करून जुलैचा हप्ता आलेला पाहिजे. ज्यांना जुलैचा हप्ता आला नसेल तर ते खास करून टेक्निकल कारण या दोन गोष्टीमध्ये अडकण्याची शक्यता फार अधिक आहे. पण ज्यांना जून जुलैचे आले नाही तर ते रेशन कार्डमध्ये अंगणवाडी ताईला संपर्क करा. ज्यांचे सर्वे झाले नाही तर त्यांना ऑगस्टचा हप्ता येण्याची शक्यता कमी आहे. ज्यांचे सर्वे झाले, ज्यांच्या याद्या पुढे गेल्यात त्यांना ऑगस्टचा हप्ता येण्याची शक्यता अधिक आहे. तुर्तास ज्यांना हप्ता जुलैचा इमिडिएटली आला होता म्हणजे आत्ताचा 13वा, त्यांना तर हप्ता येणारच आहे, त्याबद्दल काही काळजी करायची गरज नाही. पण या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये कुणाला हा आत्ताचा 14वा हप्ता येणार आहे म्हणजे ऑगस्टचा, याबद्दल तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. नक्कीच तुम्हाला तुमच्या ज्या प्रश्नाचं उत्तर आहे ते आपल्या या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. माझ्यामते तुमचे संपूर्ण प्रश्न जे आहेत, कुणाला हा ऑगस्टचा 14वा हप्ता येणार या संदर्भातचे सर्व प्रश्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.